नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी याशिवाय कोणत्या गोष्टी खरेदी करणे हे शुभ मानले जाते. तर जाणून घेऊया काय आहेत या गोष्टी. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय तृतीया हा खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जातो. हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी मानला जातो. पारंपरिकपणे या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे. पण जर तुम्हाला सोने चांदी घेणं परवडत नसेल, कारण आता सोन्याचे भाव खूप वाढत आहे, त्यामुळे सोनं चांदी घेणं जर परवडत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार काही वस्तू खरेदी केल्यास घरात सुख समृद्धी लाभू शकते. जर तुमचे बजेट कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी कापूस खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती मिळते आणि घरात संपत्ती वाढते. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू म्हणजे सैंधव मीठ. या दिवशी सैंधव मीठ खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. भौतिक सुखाचा कारक शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा ग्रह चंद्र हे दोन्ही ग्रह त्याच्याशी संबंधित आहेत. सैंधव मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते, पण लक्षात ठेवा या दिवशी ते खाऊ नका, एवढी काळजी घ्या. मीठ सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, कारण मीठ आपल्याला समुद्रातून मिळतं आणि लक्ष्मीचा जन्म देखील समुद्रातूनच झालेला आहे, म्हणून मिठाला महत्त्वाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. अक्षय तृतीयेला मातीचे भांडे किंवा दिवा म्हणजेच मातीपासून बनवलेल्या वस्तू खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. असं म्हणतात मातीच्या वस्तू आणल्याने घरातील संपत्ती वाढते आणि कुटुंबात समृद्धी येते, म्हणून या दिवशी मातीचे भांडे हे पूजेसाठी सुद्धा आणतातच. त्याचप्रमाणे पिवळी मोहरी हे खरेदी करणं देखील सोनं आणण्यासारखं मानलं जातं. त्यांना घरी आणल्याने माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि घरात सुख समृद्धी नांदते. या शुभ दिवशी पितळेचे किंवा तांब्याचे भांडे खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं, त्यामुळे घरात संपत्ती आणि अन्न वाढते. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून त्या लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. म्हणून जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करू शकत नसाल तर काळजी करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार या शुभ दिवशी या सर्व वस्तूंपैकी एखादी तरी वस्तू खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला लाभ होईल आणि घरात भरभराट होईल. व्हिडीओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.